आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आमदार रोहित पवार, आमदार राजू नवघरे यांच्यासह अनेक मान्यवरांनी वाहिली लोकनेते विजय वाकोडे यांना श्रद्धांजली. परभणी सोळा डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजता हृदयविकाराचे तीव्र झटक्याने रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष, आंबेडकरी चळवळीचे नेतृत्व लोकनेते विजय वाकोडे यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने संपूर्ण परभणी जिल्हा शोकाकुल झाला आहे. परभणी संविधान प्रतिकृती विटंबना झाली, त्या झालेल्या घटनेसंदर्भात आंदोलनाचे नेतृत्व त्यांनी केले. त्यांच्या निधनाने बातमी संपूर्ण महाराष्ट्रातील आंबेडकरी जनतेसह विविध पक्ष संघटनेच्या कार्यकर्त्यांनी माहीत होतात परभणीच्या दिशेने अनेक मान्यवर पोहोचले.
बाळक्या मुलाची मौत केलेली आहे. अरे अरे अरे, बरेच आहे.
त्यांच्या निवासस्थानी येऊन अनेकांनी श्रद्धांजली वाहिली.
फारच मोठा होता लेका समाजामध्ये.
आज सतरा डिसेंबर रोजी त्यांच्या राहत्या घरी राहुल नगर येथील खुल्या मैदानावर त्यांचे अंतिम दर्शन घेण्यासाठी त्यांचा पार्थिव देह सर्वांसाठी ठेवण्यात आलेला आहे. त्यांच्या अंत्यदर्शनासाठी आमदार रोहित पवार, आमदार राजू नवघरे, नांदेड परिक्षेत्र पोलीस महानिरीक्षक शहाजी उमप, परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्यासह राजकीय, सामाजिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अंतिम दर्शन घेत श्रद्धांजली वाहिली आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती न्यूज महाराष्ट्र, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आलेले आनंद साहेब, वाकोडे साहेबांबद्दल दोन शब्द.
कैलासवासी वाकोडे साहेब आमच्या चळवळीतले अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करणारे, सामान्य लोकांना तिथं न्याय देण्याची भूमिका त्यांच्यामार्फत असायची आणि ते परभणीचे जरी असले तरी आमच्याकडे सातत्यानं वसमतला यायचे.
जय भीम. लोकनेते स्वर्गीय विजय वाकोड़े साहब का और अचानक निधन हुआ
आम्हाला सातत्यानं ते वसमतचेच वाटायचे. अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं लोकांची कामं करण्याची त्यांची शैली होती आणि आज त्यांच्या
और ये ऐसी शख्सियत, ऐसे इंसान विजय वाकोड़े साहब रहे कि अपना सारा जीवन
आज त्यांचा कालच त्यांचं
समाज के लिए समर्पित किया और अपनी
रात्री मला माहिती मिळाली की त्यांचा मृत्यू झालेला आहे, त्यांना हार्ट अटॅक आलेला आहे.
आखिरी सांस भी ली तो वो समाज के लिए
त्यामुळं मी आज अधिवेशनामधून सरळ काल संध्याकाळी निघालो आणि आज त्यांच्या पार्थित्वाचं दर्शन आताच घेतलेलं आहे.
और समाज के अधिकार की लड़ाई के लिए
मी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो की त्यांच्या आत्म्याला शांती लाभो.
अपने जीवन को और अपनी अंतिम सांसों को भी समाज के लिए समर्पित किया.
दादा, महत्त्वाचा प्रश्न असा येतो की परभणी शहरात झालेलं आंदोलन, आंदोलनाचं नेतृत्व त्यांनी केलं, त्यांना रेस्ट सांगितली होती.
ऐसे नेता हजार साल में कभी पैदा होता है
बऱ्याच काही प्रमाणामध्ये त्यांनी या करत असताना ही ही एक घटना घडली.
और उनके
या या घटनेकडे कसं पाहता तुम्ही?
सारे परिवार को मेरे तरफ से श्रद्धांजलि है.
मी विधानसभेचा एक सदस्य म्हणून निश्चित त्याच्यामध्ये
हं.
बहुत बहुत दुख में हम उनके साथ हैं
सभागृहामध्ये त्या संदर्भामध्ये आवाज उठवण्याचं काम करेल की ते जे कालचं जे प्रकरण झालेलं आहे ते अत्यंत दुर्दैवी प्रकरण झालेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे आणि त्या बाबतीमध्ये तिथं न्याय भेटला पाहिजे.
और उनके जो समाज के लिए मेहनत किया उन्होंने, उसी को देखते हुए हमको सीखना है और हमको भी समाज के लिए किस तरह से एकजुटता के साथ काम करना है, उनकी ये बताई हुई सीख
दादा, अजून परभणी अशांत असल्यासारखे काय आव्हान कराल आपण परभणीकरांना आणि महाराष्ट्रातील रहिवाशांना?
परभणीतील लोकांना आव्हान एवढंच करता येईल की आता त्यांनी शांतता ठेवली पाहिजे आणि निश्चित या संदर्भामध्ये न्याय भेटण्याची भूमिका त्या बाबतीमध्ये आम्ही सभागृहात मांडून तिथं सरकारला भाग पाडू की याच्यामध्ये सखोल चौकशी होऊन त्या बाबतीमध्ये न्याय मिळाला पाहिजे.
से हमको प्रेरणा भी लेना होगा. और विजय वाकोड़े साहब हमारे बीच नहीं रहे, लेकिन हमेशा कयामत तक उनकी यादें और उनके काम.
काँग्रेसनी व्यसन लावून घेऊ नका.
आंबेडकरी चळवळीतील परभणी जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते आदरणीय विजयजी वाकोडे साहेबांचं आकस्मिक निधन झालेलं आहे.
जसं वाकोडे साहेब गेले, माझा परभणी जिल्हा महाराष्ट्र उघडा झाला. हो, लय दुःख आहे हो मारी. विचार करायची गोष्ट आहे.
गेले आठ दहा दिवसापासून वाकोडे साहेबांचा आणि माझा खूप जास्त जवळचा संबंध आला.
तरुण मुलाला विनंती आहे की धम्माचं काम करता करता, बाबासाहेबांचं काम करता करता तुमच्या देखतच किती अन्याय झाले, त्या अन्यायाला वाचा फोडायसाठी तुमची बुद्धी वाढवा.
परभणी जिल्ह्यातलं जे काय वातावरण होतं त्यामध्ये शांतता राखण्यासाठी, सुव्यवस्था राखण्यासाठी वाकोडे साहेबांनी प्रशासनाला खूप मोठं सहकार्य केलं.
बाबासाहेबाचे विचार घेतल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही.
ते वारंवार आमच्याकडे येत होते, शांततेचं आवाहन करत होते.
आणि तुम्ही सर्व एकत्र या आणि जे बाबासाहेबांना जे घटना घडली त्याच्यासाठी तुम्हाला वाचा फोडायचं काम देण्यासाठी हे ते वापरत नाही.
त्याचबरोबर जे काही आपले भीमसैनिक अरेस्ट झाले, इव्हन सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला, याबद्दल पण ते अतिशय अतिशय संवेदनशील होते.
सर्व एकत्र या. वाकोडे साहेबांनी जे काम केलं, वाकोडे साहेबाचा आज एका हिशोबानं मला असं वाटतंय मरण कुणाला येणार नाही असं, मरण कुणालाच येणार नाही असं.
साहेबांनी त्यांचं पी एम हे नांदेडला न करता छत्रपती संभाजीनगर येथे करावं अशी साहेबांची इच्छा होती. साहेब माझ्या निवासस्थानी आले, मला आग्रह केला आणि मी पण सर्व प्रोटोकॉल पाडून ते त्यांचं पी एम औरंगाबाद इथे केले.
वाकोडे साहेब अमर आहे, वाकोडे साहेब अमर आहे, वाकोडे साहेब अमर आहे.
बाकी पण वाकोडे साहेबांनी ज्या ज्या गोष्टी मला सांगितल्या त्या आपण केल्या. त्याचबरोबर त्यांच्यावर जो काही गुन्हा दाखल झालेला आहे, मला माहिती आहे की दंगल थांबवण्यात किंवा समाजाला शांत करण्यामध्ये त्यांचा वाटा होता.
मित्र आता जास्त बोलत नाही, मला बोलायचा टाईम नाही, तरी माझ्या बंधू भगिनीला विनंती आहे की आपणाला आपलं नेतृत्व गेलं ग माया हो, आपलं नेतृत्व गेलं ग बंधू भगिनी हो, आपण आपण एकत्र या बरं.
त्यामुळे पोलीस विभागाला देखील आपण सांगितलं होतं की त्यांच्यावरचा गुन्हा हा डिस्चार्ज करावा आणि तशी देखील तयारी झाली होती. एकूणच विजयजी वाकोडे साहेब जाण्यामुळे एक तर ते गेले ते मला पटतच नाही आहेत, कारण मागच्या आठ दिवस आम्ही रात्रंदिवस संपर्कात होतो.
आपल्या पोराला सपोर्ट द्या, महिलांना सपोर्ट द्या, पक्ष वाढवा, आपल्या किती अन्याय अत्याचार व्हायला याचा विचार करा.
या क्षणी जरी त्यांचं पार्थिव मी पाहिले तरी मला पटत नाही ते गेलेले आहेत.
ते तसा हे तसा बनू नका. एका लेकरा बाळावानी राहा.
आंबेडकरी चळवळीसाठी फार मोठी हानी पोचली असं मी मानतो आणि दोन्ही समाजाला आणि प्रशासनाला बरोबर घेऊन जाण्याचं त्यांनी काम केलं आहे, असे ते नेते होते.
या ठिकाणी मी जास्त बोलत नाही, याच्यात थांबवते. वाकोडे साहेबाला महिला मंडळाच्या वतीनं श्रद्धांजली वाहते.
आणि निश्चितपणे मी जिल्हा प्रशासनाकडून त्यांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो, श्रद्धांजली अर्पण करतो.
मित्र, शेवटचा वाकोडे साहेबाला महिला मंडळाच्या वतीनं जय भीम.
त्यांच्या मृत आत्म्यास परमेश्वर शांती देवो, स्वर्गवास त्यांना लाभो अशीच एक भावना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
वाकोडे साहेब जय भीम.
साहेब,
धन्यवाद.
वाकोडे साहेब जय.
शहरात तणावपूर्ण शांतता आहे जिल्ह्यात आणि काय सांगाल जनतेला, आपण काय आव्हान करायला या निमित्ताने?
मला साधारण पंधरा वीस निवेदनं आपल्या समाजाकडून वेगळे निवेदनं प्राप्त झालेले आहेत. त्या निवेदनातल्या प्रत्येक मागणीचा विचार करून आपण त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय देणं, त्यांच्या मागण्या मान्य करणं किंवा इतर आपले जे काही काही एम सी आरमध्ये काही मुलं आहेत त्यांचेही काही विषय आहेत, या सर्व मागण्या मी सकारात्मकदृष्ट्या पाहत आहे. निश्चितपणे त्याच्यात मार्ग काढू आपण. फक्त परभणी जिल्ह्यातले सर्व नागरिक, बंधू भगिनी आणि चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्यांना माझी आव्हान आहे की आपण शांतता ठेवावी. येणाऱ्या कालावधीमध्ये आपले जे काही प्रश्न आहेत त्याच्यावर निश्चितपणे मार्ग काढू. धन्यवाद.
येस.
परभनी ही नहीं, पूरे महाराष्ट्र के लिए और ख़ास तौर से मेरे समाज के लिए लोकनेते विजय वाकोड़े का निधन बहुत दुख की खबर है। समाज में जो कोई इस दुख की खबर को सुन रहा है वो यकीन नहीं कर रहा है। आपके माध्यम से ये बात बताना चाहता हूं कि परभनी अनाथ हो गया है ऐसा लगता है। मेरा समाज जो एक घने छांव वाली दरख्त के नीचे था, इनके निधन हो जाने से वो छांव हमारी ख़त्म हो गई है।
दर्शन घेतल्यानंतर आपण इथं समोर बसायचे सगळ्यांनी. संतोष मामा, या तुम्ही तिकडे दर्शनाला या पलीकडे. ते समोरच्या मॅट बसण्यासाठी गेल्यात, बसून घ्या.
एक ऐसा चळवळी का नेता जो गिरे पड़े लोगों को आधी रात आगे आके काम करता। मैं खुद इस बात का गवाह हूं कि दो दो तीन तीन बजे रात को अचानक मैंने कॉल किया तो पहले रिंग पर ही ये साहब ने मुझे फ़ोन उठाया और बात किया, तसल्ली दिया और फिर रातों रात आगे आए। और समाज के ऐसे अनेक मर्तबा ऐसा हुआ जो समस्याएं हैं वो हल करके दिया। बाज़ मर्तबा तो ऐसा हुआ कि मेरे समाज पर आई हुई आफत मेरे ही समाज के लोगों में कोई आके हल करने वाला नहीं था, मगर विजय वाकोड़े साहब ने पूरे जान जी जान लगाकर पूरे समाज के साथ न्याय दिलाने का काम किया है। ऐसे मौके पर जितना दुख हम व्यक्त करें कम है। और मुझे ऐसा लगता है कि महाराष्ट्र।
ते साऊंड इकडे बॅरिकेड मध्ये येता येते लोकांना.
बहुजनांचे कैवारी, सर्वसामान्यांचा आधारस्तंभ आज आमचे बाबा म्हणजे विजय वाकोडे साहेब यांचं दुःखद निधन झालं.
हा, दर्शन घेताना इकडे समोर या छोट्या चटया टाकल्या तर इकडे येऊन बसायचं सगळ्या महिलांनी. ए मित्रांनो, तुम्हाला उभा राहायचं असेल तिकडे कोपऱ्यात उभा राहायचं. चला निघा, चला निघा तिकडे.
समाजाची खूप मोठी हानी झाली आणि सर्वसामान्यांचा एक आधार हरपला.
उभा टाकलं जातो.
आंबेडकरी चळवळीला एक फार मोठा एक आघात झाला आहे आणि मी त्यांच्या सर्व कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याचं बळ मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
या ना इकडे बसून
त्यांच्या दुःखामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शिक्षक सेल आणि आमचा ज्ञानसाधना परिवार त्यांच्या दुःखामध्ये सामील आहे.
हा, येईल विकास. लोकांना चपल्या काढू देऊ नका. चपल्यासाठी डबल गर्दा करायला तिथं इकडे तसंच निघा म्हणा पुढे. चपल्या अजिबात काढू नका म्हणा.
या दुःखातून त्यांना बाहेर निघण्याचं ईश्वराने बळ द्यावं.
चपल्यासाठी परत इकडे गर्दा करायचं. चपल्या काढू नका, तसंच वरी नेऊन जा म्हणा.